इकडे बघा काका तिकडे आतमध्ये गेलेले ना मासे पकडायला, त्यांना बघा किती मासे भेटले.
ह्याचं नाव काय काका?
हो मस्त आहे,
ग्रीन वाला
आणि काय उपाय पण किती मस्त मावरा होतेल काय सांगत माहित आहे ना?
मस्त.
काय वडा ना, काला वडा.
हं वडा.
नाही कालोसा कशाला सांगत नाही.
हा बघ, हा हा भारी आहे.
मस्त कलरफुल ना.
थोडा याचा जास्तच कलर डार्क आहे. एक दहा पंधरा मस्त मासे आहेत. तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो आज आपण आलो आहोत तलावाकाठी मासे पकडायला आणि आपल्यासोबत आहेत आपले मित्र. या साईडला आहे आपला राक्या. राक्या कसं वाटतंय आज?
लय काय बोलू, लय गरम होत आहे आणि एवढं गरम होत आहे असं वाटतं की आम्हाला कोणत्या भट्टीमध्ये ठेवलं आहे आणि त्या भट्टीमध्ये आम्हाला हळूहळू बॉईल करतात, म्हणजे शिजवतात आम्हाला.
<laughs> हां <laughs> बरोबर, गरमीच एवढी पण
एवढं गरम होतं असं वाटतच नाही की पावसाळा आहे. एक दिवस फक्त एक दिवस पाऊस पडलाय बस, त्याच्यानंतर तर तुम्ही बघू शकता एवढं ऊन कडक पडलाय इथं.
गरमीच गरमी. <laughs> दुपारचे दोन वाजलेत आणि आपण आलोय मासे पकडायला. आणि गरमी बोलाल ना तर जरा जास्तच गरमी होते. आपला सुरेंद्र बघा इकडे.
हो आम्ही आता गोरा होतो, मी काय आलो इथं.
<laughs> तू कप गोरा झाले.
<laughs> होता तो गोरा होता तो, आता उन्हामध्ये तो काळा झालाय.
गोरा होतो मी.
<laughs> तिकडे आहेत ना आपले दोन मित्र आहेत, आपले दोन साथीदार मनोज आणि अनिकेत. बघा मासे पकडायला सुरुवात केलेली आहे त्यांनी.
आज आपण मनोजला आपण चारा बनवूया,
<laughs> त्याला टाकूया पाण्यात.
घराला अटकवून टाकूया पाण्यामध्ये, मोठा मावरा पकडूया,
सही आहे, मस्त. अनिकेत कसं वाटतंय आज?
आज मला खूप चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय? एवढी गरमी करते
त्याला गरमीमध्ये कसा चांगलं वाटतंय माहित नाही.
गरमी होते पण आता काय करायचं.
काय देत आहे.
आपण देतोय पृथ्वीला, तो आहे पोल्युशन, तो आहे काय बोलतात ग्लोबल वॉर्मिंग, आपण सर्व देतोय म्हणून तर
काय
हा, ते झाडं तोडतोय आपण त्यांचे.
आपल्याला हे भेटतंय.
बरोबर.
बरोबर बरोबर बरोबर. चल
आपण कसे मासे पकडणार आहोत?
आतमध्ये जायला लागेल राख्या.
गेला नाही.
गला नाही.
हा.
जाऊ ना थोडासा. काय
आपण इकडे आणलेला आहे हा
गांडूळ
चारा
गांडलांचा मस्त मेवा केचवा.
गांडूळ केचवा केचवा बोलतात त्याला हिंदी.
तर ह्या मित्रांनो नूडल्स, या मित्रांनो गांडूळ आहे ना,
नूडल्स आहेत ते, नूडल्स त्यांचे.
बरं अनिकेत गलखाड बघू बरं कसा.
या गांडलाने आपण पकडणार आहोत मासे. तर हे बघा मित्रांनो, आपण आणलेले आहेत गळ आणि या गळांचा वापर करून आपण पकडणार आहोत मासे.
सीसा कोणची असे गुडणी लावलाय.
मस्त.
कालोसा मासा पकडू आपण.
कोणते कोणते मासे भेटतील?
आपल्याला ना इथे आता सध्या तरी काटेरे भेटतील, पण पापलेटच भेटतील आपल्याला.
पापलेट बिपलेट भेटेल काय?
आता इथे मध्ये मोठे शार्क्स काढणार आहे, डॉल्फिन काढणार आहे.
डॉल्फिन काढू.
डॉल्फिन वाले.
हो डॉल्फिन काढ.
इकडे बघा अनिकेत आणि मनोज यांना डायरेक्ट पाण्यातच उतरलेत पकडायला आपले मासे. बघूया किती भेटतात आणि कधी भेटतात. राख्या काटे आणायला गेलेला त्या साईडला आणि बघा मस्त तयारी झालेली आहे राख्याची. असं वाटतं की राख्यात मस्त मासे पकडेल.
आता ह्याच्यानं
गळ बघा कसा तरंगतोय मस्त. आणि मनोज तिथे खूप कष्ट करतोय मासे पकडायचा. अजून तर एकाने पण नाही पकडलेला आहे.
मनोज मासा नाही पकडत रे, मासे मनोजला पकडतात.
बघ ना अनिकेत लोकेशन ना ते तिकडे जात असतो. नाही नाही ते तिकडे टाकायचं माहिती आहे ना. आता कॅमेरा हँडलिंग कर. हा हा अनिकेत हा राख्या.
राख्यानं ऑटो पायलट मोडवरती मासे पकडतोय. <laughs> राख्याने कंटाळून कंटाळून डायरेक्ट काठी खाली टाकून दिला. मरू दे बोलतो, मासा भेटतच नाही अजिबात. पंधरा मिनटं झालेत.
काय काय रिस्पॉन्सच नाही एक एकदा पण, म्हणजे हे नाही झालं का आता एकदा पण हल्ला नाही आपला.
हां
असं कसं पकडणार मी शार्क?
<laughs> मित्रांनो, आता आहे ना आपल्याला ना पंधरा मिनटं झाले असतील. पंधरा मिनटं आपण पकडतोय मासे आणि मासे काय भेटायचं नाव नाही घेत आहेत. मस्त असं वातावरण आहे. पावसाळ्याच्या टायमाला आपल्याला इकडे यायचंच आहे, कारण ना पावसाळ्याच्या टायमाला ना आपल्या इकडे मासे भेटतील. आता आहे ना गरमी आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं मासे भेटत नाहीत आणि प्रॉब्लेम आहे प्रॉब्लेम आता आता तर प्रॉब्लेमच आहेत. पाऊस पडला असता ना मस्त मजा आली असती. भेटलेत का मासे?
भेटलेत ना.
इकडे बघा काका तिकडे आतमध्ये गेलेले ना मासे पकडायला, त्यांना बघा किती मासे भेटले.
ह्याचं नाव काय आता?
हो मस्त आहे,
ग्रीनवाला
आता पण काय जास्त नाही भेटत काय
खतरनाक मासे पकडलेले आहेत.
संध्याकाळी.
याला एकाला घेऊ आता मोठ्याला.
घे.
जर आणि काय उपाय पण किती मस्त मावरा होतेला काय सांगत माहित आहे ना?
मस्त
काल काय वडा ना, काला वडा.
हम्म वडा
नाही कालोसा कशाला सांगत मग.
दुसरे
लागलीत कुठे कुठे मस्त, दोन चार दोन चार आहेत. भारी मस्त मासे आहेत.
एक तीन चार मोठे भेटले बस झाला.
हम्म. हे बघा मित्रांनो, काकाने बघा काय भारी मासे पकडलेले आहेत. त्यांच्या हाता हाताला लागते खवले त्यांचे. हे ते एक छोटा पण आहे मस्त. हा बा, हा मागाशी आपण मोठा पकडला, त्याचा छोटा व्हर्जन मस्त.
हम्म
हा बघा,
यापेक्षा जरा मोठा आहे. सेमच आहे दोन्ही पण.
हा थोडा मोठा आहे.
हम्म मोठा भाऊ छोटा भाऊ त्याची आई.
तेव्हा तिथे पण एक मोठा आहे, ते जाळ्यामध्ये अडकून राहतात. हा सगळ्यात मोठा आहे.
मस्त. ते उन्हामध्ये ना चमकते. भारी. हा काय खतरनाक आहे, हा भारी आहे. हे बघ त्याचा मोठा व्हर्जन.
हम्म.
हे मासे मस्त दिसतात.
हम्म.
हा थोडा वेगळा आहे, कलर वेगळा आहे फक्त.
कलर
मस्त. हा पण मस्त दिसतोय. हा पण बघा कसं आहे.
तिथं पडला.
कुठं? हा इकडे एक साईडला आहे. मस्त. अरे हा बघ, हा हा भारी आहे.
मस्त कलरफुल ना.
थोडा याचा जास्तच कलर डार्क आहे.
हम्म.
एक दहा पंधरा मस्त मासे आहेत. भारी.
तर त्यांना बरं थोडंसं त्यांना देतो कसे पकडून.
बरेच आहेत तरी मस्त.
आज भेटतील आज, अजून थोडा टाइम थांबा हा.
हम्म हम्म
भरपूर भेटतील. आता कशी पब्लिक इकडे तिकडे आहे ना, म्हणून लागत नाही.
हा त्याच्यामुळे. आणि पाऊस पण नाही पडत आहे ना, त्याच्यामुळे.
पाऊस पण नाही पडत आहे ना.
काकांनी ना मित्रांनो मस्तच मासे पकडलेले आहेत आतमध्ये जाऊन. तर आपल्याला त्यांनी दाखवले मस्त. आपल्या नशिबात आहे ना एक पण मासा नाही. अनिकेत काय बोलतोय, भरपूर मासे भेटले ना आपल्याला?
हा भरपूर मासे बघितले ना तुम्ही आता.
बरोबर. बघितलं असेल अनिकेतने मोठे मोठे एवढे मोठे मोठे मासे पकडून दाखवले. चला आजच्या ब्लॉगला आपण आता इथेच एंड करतोय मित्रांनो. आपल्या हाती आहे ना मासा काय मच्छर पण नाही भेटले. <laughs> पण मच्छर पण पकडलेली नाही इथे येऊन.
हा ना, नाही काय बोलायचं. पण त्या त्या काकांनी पकडलेले होते ते ते दाखवले का.
काय नाही हे बोलू शकत. हां त्या काकांनी थोडेफार तरी पकडले.
आता कसं माहिती आहे का नंतर पाऊस पाऊस पडला नाही ना रे, पाणी पण पूर्ण गरम आहे.
हम्म.
ह्या ह्या ठिकाणी आता मासे नसणार वाटतं.
बरोबर. हम्म.
मासे असणार ना तर उंडीमध्ये असेल.
बरोबर. तर ते काकांनी तिकडेच जाऊन आतमध्येच जाऊन पकडलेले मासे ते. या साईडला तर त्यांना पण नसते भेटले. तर चला मित्रांनो आजच्या ब्लॉगला आपण इथेच एंड करूया. मित्रांनो पावसाळा सुरू होऊ द्या, मग तुम्हाला दाखवतो मासे आपण कसे पकडणार आहोत ते. तर आजच्या ब्लॉगला आपण आता इथेच एंड करतोय. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.